Geeta's Recipe मध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. आज Geeta's Recipe मध्ये आपण पाहणार आहोत हॉटेलमध्ये जसे मिळतात बाहेरून क्रिस्पी आतून ज्यूसी असे चिकन लॉलीपॉप कसे बनवायचे आणि तेही जे घरी साहित्य आपले अवेलेबल असेल त्यामध्येच, बाहेरून काही आणायला लागत नाही. तर आपण ही रेसिपी आता सुरू करूया. हे 1 किलो चिकन लॉलीपॉप आणलेले आहेत. आपण हे दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत. 2 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट घालायचे, एक पाव चमचा मिरी पावडर घालायचे, धने पावडर घालायचे आहे 1 टेबलस्पून, सोया सॉस घालायचा आहे 2 टेबलस्पून. आता हा 1 चमचा झाला आणि आता आधी थोडा मी घालताना पडलेला आहे त्यामुळे इथं मी अर्धाच चमचा घालते, म्हणजे अर्धा टेबलस्पून घालते. असे 2 टेबलस्पून घालायचे. कलर घालायचे आहे 2 थेंब, परत मीठ घालायचं आहे चवीनुसार, लाल कलर घातलेला आहे, 1 टेबलस्पून मिरची पावडर घालायची आहे आणि हातात हे सगळं हलवायचं. हा मसाला सगळीकडे एकसारखा लागायला पाहिजे सगळ्या लॉलीपॉपना. आणि हे सगळं मसाला लावून एक 4 तास फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजमध्ये ठेवायचं आहे, फ्रीझरमध्ये नाही ठेवायचं, फ्रीजमध्ये ठेवायचं. आता 4 तास आपले झालेले आहेत. तर आता एक भांडं घ्यायचं आहे आणि त्यामध्ये 4 टेबलस्पून कॉर्नफ्लॉवर घ्यायचं आहे आणि 4 टेबलस्पून मैदा घ्यायचा आहे. चिकन मॅरिनेट करताना आपण त्याला मीठ घातलेलं आहे, त्यामुळे ह्याचं थोडंसंच मीठ घालायचं आहे मैदा आणि कॉर्नफ्लॉवरमध्ये. आणि एक अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे आणि रेड कलर घालायचा आहे. रेड कलर हा ऑप्शनल आहे, तुम्हाला हवा असेल तर घाला. 2 अंड्यातलं हे पांढरं काढून घेतलेलं आहे ते त्यामध्ये घालायचं आहे. आणि यामध्ये पाणी घालून आपल्याला एक मिश्रण बनवायचं आहे. गाठी होऊन द्यायच्या नाहीत, व्यवस्थित सगळं हलवायचं. अशा पद्धतीनं हे मिश्रण व्हायला पाहिजे, जास्त घट्ट नाही, जास्त पातळ नाही. ते चिकन आपले हे 4-5 तास झालेले आहेत, फ्रीजमधून बाहेर काढले. आता आपण जे बॅटर बनवले ते बॅटर ह्या चिकनच्या भांड्यात घालायचं आहे. सगळं बॅटर घालायचं.
आणि हे एकसारखं या सगळ्या चिकन लॉलीपॉपना लावून घ्यायचं आहे. इकडे तोपर्यंत आपण तेल कढायला ठेवलेलं आहे. आता हे सगळं लावून घेतलं आहे. आता ह्यातलं एक एक लॉलीपॉप घेऊन आपण हे तळून काढायचे. तेव्हा हे तेल कडलेलं आहे. गॅस मोठाच ठेवायचा आहे, बारीक करायचा नाही. असं एक एक लॉलीपॉप घेऊन ह्यात तळायचं आहे. सुरुवातीला गॅस मोठाच ठेवायचा आहे आणि 1-2 मिनिटानं गॅस मध्यम करायचा आहे आणि मध्यम गॅसवर असे तळून घ्यायचे आहेत. एव्हा आता हे मध्यम गॅसवर असे हे तळून घ्यायचे आहेत. आता हे चिकन लॉलीपॉप आपले तळून झालेले आहेत. आता हे आपण एक टिश्यू पेपरवर काढून ठेवूया. आता हा शेवटचा घाणा तळायचा आहे. हा सुद्धा सुरुवातीला मोठ्या गॅसवर तळायचा आणि नंतर बारीक करायचा. आता हाही घाणा आपला तळून झालेला आहे. आता आपल्या अशा तऱ्हेने सर्व लॉलीपॉप तळून झालेत. गॅस बंद करूया. तेव्हा हे लॉलीपॉप आपले सर्व तळून झालेले आहेत. आता हे लॉलीपॉप तळून झाल्यावर त्याच्यावर थोडा चाट मसाला भुरभुरायचा आहे, म्हणजे आणखीन थोडे ते चटपटीत असे होतील. तर आपले हे सर्व लॉलीपॉप आता तळून झालेले आहेत, एकदम क्रिस्पी आणि आतून ज्यूशी असे. तर हे रेस्टॉरंट स्टाईल चिकन लॉलीपॉप ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून कळवा. माझं चॅनल सबस्क्राईब करा, माझा व्हिडिओ लाईक करा आणि इतरांना शेअरही करा. चला तर पुन्हा भेटूया Geeta's Recipeच्या पुढच्या एका रेसिपीमध्ये.